अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्यातील गैरव्यवहार प्रकरणी आर्थिक नुकसानीची व्याजासह वसुली करण्यासाठी संबंधित अधिकारी व पदाधिकारी यांच्यावर नाव व रकमेनिशी जबाबदारी निश्चित करण्याचे आदेश कोल्हापूर विभाग प्रादेशिक सहसंचालक गोपाळ मावळे यांनी दिले आहे. गडहिंग्लज साखर कारखान्यातील 29,71,80,000 इतक्या गैरव्यवहार प्रकरणी लेखापरीक्षक सुशांत फडणीस यांच्या फिर्यादीवरून तत्कालीन चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्यासह तत्कालीन कार्यवाही संचालक, सचिव, ठेकेदार अशा एकूण 21 जणांवर गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर कारवाई करण्यात आली होती. या संदर्भात शिवाजीराव दशरथ खोत, चंद्रकांत विठोबा सावंत, प्रकाश भीमराव चव्हाण व इतर 6 जणांनी केलेला तक्रार अर्ज, तृतीय विशेष लेखापरीक्षकाच्या चौकशी अहवाल, लेखापरीक्षक सुशांत फडणीस यांच्या लेखापरीक्षण अहवाल या पार्श्वभूमीवर हे आदेश निर्गमित केले आहेत. गडहिंग्लज साखर कारखान्यातील 29,71,80,000 इतक्या गैरव्यवहार प्रकरणी लेखापरीक्षक सुशांत फडणीस यांच्या फिर्यादीवरून तत्कालीन चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्यासह तत्कालीन कार्यवाही संचालक, सचिव, ठेकेदार अशा एकूण 21 जणांवर गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर कारवाई करण्यात आली होती. डिस्लरी विस्तार, जुना गिअरबॉक्स खरेदी, बॉयलर मॉडिफिकेशन, टर्बाईन खरेदी, तोडणी व वाहतूक ॲडव्हान्स व प्रशासकीय मंजुरीशिवाय केलेले व्यवहार यामधून हा गैरव्यवहार झाल्याचं तक्रारीत म्हटलं होतं. त्यामध्ये तत्कालीन अध्यक्ष डॉक्टर शहापूरकर वगळता इतर कोणत्याही संचालकांना जबाबदार धरण्यात आलेलं नव्हतं. दरम्यान साखर कारखान्याच्या या नुकसानीस जबाबदार संबंधित अधिकारी व पदाधिकारी यांच्यावर नाव, दंडाच्या रकमेसह जबाबदारी निश्चित करण्याचे आदेश प्रादेशिक सहसंचालक यांनी दिनांक 23 जानेवारी रोजी निर्गमित केले असून चौकशी अहवालासाठी 3 महिन्याचा कालावधी दिला आहे. प्राधिकृत चौकशी अधिकारी यांनी महाराष्ट्र सहकारी संस्था नियम 1961 नियम 72 मधील तरतुदीस अनुसरून पुढील कारवाई 3 महिन्यात पूर्ण करून चौकशी अहवाल या कार्यालयास 2 प्रतीत सादर करावा. अहवालामध्ये कोणतीही मोगमत्ता न ठेवता त्यांचे निरीक्षण व निष्कर्ष सकारण स्पष्ट नमूद करावं. त्याचप्रमाणे आर्थिक नुकसानीस प्रत्येकास येणारी जबाबदारीही स्पष्ट नामोल्लेखाने, मुद्देनिहाय स्पष्ट आकड्यासह आणि अक्षरीही नमूद करावं आणि चौकशी अहवाल सादर करेपर्यंत प्रचलित व्याजाच्या जबाबदारीच्या स्पष्ट रकमेसह तसेच चौकशी शुल्क व अन्य अनुषंगिक खर्चाच्या रकमेच्या जबाबदारीसह निश्चित करण्यात यायचे आहे. जबाबदारी निश्चित करताना जबाबदारींच्या रकमेच्या मुद्देनिहाय व अन्य अनुषंगिक खर्चाच्या रकमेच्या आकड्यासह तक्ता द्यावा.
संबंधिताची स्पष्ट जबाबदारी निश्चित करताना सदर चौकशी शुल्काचीही आकारणी निश्चित करायची आहे. चौकशी दरम्यान टपाल खर्च, स्टेशनरी व अन्य तत्सम बाबीसह प्राधिकृत चौकशी अधिकारी अहवालामध्ये नमूद करून या रकमेचीही जबाबदारी प्रत्येकावर निश्चित करायची आहे, असा आदेश प्रादेशिक सहसंचालक गोपाळ मावळे यांनी दिला. बाजीराव दशरथ खोत, चंद्रकांत विठोबा सावंत, प्रकाश भीमराव चव्हाण व इतर 6 जणांनी केलेला तक्रार अर्ज, तृतीय विशेष लेखा परीक्षकाच्या चौकशी अहवाल, लेखापरीक्षक सुशांत फडणीस यांच्या लेखापरीक्षण अहवाल या पार्श्वभूमीवर हे आदेश निर्गमित केले आहेत.